Bhadgaon नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, त्यातच मुख्याधिकारी म्हणून रवींद्र लांडे साहेब यांची बदली झाली, त्यांच्या जागेवर आपली नियुक्ती झाली आहे. अँड निवडणुकीच्या वेळेस आपण Bhadgaon शहरात आलात, तर नेमकी निवडणूक लागली, ही निवडणूक आपण कशी हाताळाल व भडगाववासियांना काय आवाहन कराल? प्रथम पहिला आपला परिचय द्यावा.
नमस्कार सर्वांना. मी स्वालिहा मालगावे. मी याआधी उपायुक्त धुळे महानगरपालिका या पदावरती कार्यरत होते. आता माझी बदली निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Bhadgaon नगरपालिका येथे झालेली आहे आणि येथे मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करते. निवडणूक निर्णय अधिकारी माननीय तहसीलदार मॅडम आहेत. त्यांना सहकार्य करणं आणि निवडणुका निष्पक्षपणे पार कशा पडतील हे बघणं हे माझं महत्वाचं काम आहे सध्या.
Bhadgaon नगरवासियांना काय आवाहन कराल?
भडगाववासियांना सर्वांना हेच आवाहन करेल की घराबाहेर पडा, मतदानाच्या दिवशी 100% मतदान करा आणि मतदानाच्या मार्गातूनच आपल्या शहराचा विकास होऊ शकतो. तुमचं मत मोलाचं आहे, त्यामुळे 100% मतदान करा हेच आवाहन मी भडगाववासियांना करेल.
आपलं नगरपालिका प्रशासन या कामासाठी तत्पर आहे का?
नक्कीच, आम्ही सगळे नगरपालिका कर्मचारी, अधिकारी आणि आपले जे निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांची टीम आहे ते सगळेच आम्ही तत्पर आहोत. निवडणुका निष्पक्ष कशा पार पडल्या जातील आणि सर्व लोक कसे मतदानात सहभागी होतील यासाठी आपण स्वीपचे कार्यक्रम देखील राबवतोय. आणि आता आपली जी निवडणूक आहे ती Bhadgaon शहराच्या विकासासाठी महत्वाची आहे, त्यामुळे सर्वांनी निवडणुकीमध्ये सहभाग घेतला पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.